कधी विचार केलाय की एक साधंसं पवित्र मानलं जाणारं पान मोठमोठ्या आजारांना हरवण्याची ताकद स्वतःमध्ये लपवून बसलं असेल? आज आपण बेलाच्या पानाचं हेच रहस्य उलगडणार आहोत, जिथे हजारो वर्षांची परंपरा आणि आजचं आधुनिक विज्ञान एकमेकांना भेटतंय. चला तर मग हा रंजक प्रवास सुरू करूया.
सुरुवातच करूया या एका मोठ्या प्रश्नानं की एका साध्या पवित्र पानात खरंच कॅन्सर आणि मधुमेहासारख्या आजच्या काळातल्या मोठ्या रोगांशी लढण्याची क्षमता असू शकते का? शास्त्रज्ञ याच प्रश्नाचं उत्तर शोधतायत आणि आपण त्यांच्याच संशोधनाचा मागोवा घेणार आहोत. तर ही गोष्ट सुरू होते खूप पूर्वीपासून. आपल्या कथेचा पहिला भाग आपल्याला घेऊन जातोय बेलाच्या पानांच्या इतिहासात. पाहूया या पानांचा वापर शतकानुशतके का आणि कसा केला जातोय.
हे बघा, हे आहे ते बेलाचं झाड. याचं शास्त्रीय नाव आहे एगल मार्मेलॉस. ह्या झाडाला फक्त धार्मिक महत्त्व नाहीये, तर संपूर्ण दक्षिण पूर्व आशियामध्ये हे झाड त्याच्या औषधी गुणधर्मांसाठी ओळखलं जातं.
आणि याचा पारंपरिक वापर तर खरंच थक्क करणार आहे. विचार करा, ताप आणि मधुमेहापासून ते सूज, सांधेदुखी, दमा आणि अगदी हाय ब्लड प्रेशरपर्यंत कितीतरी गोष्टींवर याचा उपाय म्हणून वापर केला जातोय. इतकंच नाही तर चरक संहितासारख्या हजारो वर्ष जुन्या ग्रंथांमध्ये सुद्धा याचा उल्लेख आहे.
बरं, हा झाला परंपरेचा भाग. पण आजचं विज्ञान काय म्हणतं? चला आता या पारंपरिक ज्ञानाच्या विश्वातून थेट आधुनिक प्रयोगशाळेत जाऊया आणि बघूया शास्त्रज्ञ या दाव्यांची पडताळणी कशी करतात.
तर शास्त्रज्ञ काय करतात? त्यांना या पानांमधले औषधी गुणधर्म तपासायचे असतात. त्यासाठी ते आधी पानांचा एक शक्तिशाली अर्क तयार करतात. म्हणजे ताजी पानं घेऊन ती वाळवतात, त्याची पावडर बनवतात आणि मग इथेनॉल वापरून त्यातले महत्त्वाचे घटक वेगळे काढतात. शेवटी जो एक घट्ट अर्क मिळतो ना, तो असतो सगळ्या चाचण्यांसाठी तयार. मग ह्या अर्कात असं आहे तरी काय? जेव्हा याची रासायनिक तपासणी झाली तेव्हा यात अल्कलॉइड्स, फ्लेव्होनॉइड्स, फेनॉल्स यांसारखे अनेक शक्तिशाली बायोॲक्टिव्ह घटक सापडले. शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे की बेलाच्या पानांची खरी ताकद याच घटकांमध्ये लपलेली आहे. आता आपण आलोय आपल्या कथेच्या सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्यावर. आता वेळ आहे या अर्काच्या खऱ्या परीक्षेची. बघूया हा अर्क मोठ्या आरोग्य आव्हानांसमोर कसा टिकतो ते. पहिली आणि सगळ्यात मोठी चाचणी होती मानवी यकृताच्या कर्करोगाच्या पेशींवर. या पेशींना हेपॅटोसेल्युलर कार्सिनोमा असं म्हणतात. चला बघूया बेलाच्या अर्कानं काय कमाल केली. आणि जे निकाल आले ते खरंच अविश्वसनीय होते. ह्या अर्काने कॅन्सरच्या पेशींची वाढ तर थांबवलीच, पण केवळ पन्नास मायक्रोग्रॅम प्रति मिलीलिटर इतक्या कमी प्रमाणात फक्त चोवीस तासात तब्बल पन्नास टक्के कॅन्सर पेशींना मारून टाकलं. यालाच वैज्ञानिक भाषेत I C fifty value म्हणतात. म्हणजे विचार करा, इतक्या कमी मात्रेत इतका मोठा परिणाम.
पुढचं आव्हान होतं ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस. आता हे काय आहे? सोप्या भाषेत सांगायचं तर हा आहे आपल्या शरीरातल्या पेशींना लागलेला गंज. काही घातक रेणू आपल्या शरीरातल्या चांगल्या पेशींना आतून खराब करतात आणि अनेक मोठ्या आजारांमागे हेच एक मोठं कारण मानलं जातं.
आणि इथे बघा, बेलाच्या अर्काने ह्या पेशींच्या गंजाला कसं हरवलं. त्याने पेशींमधल्या त्या घातक रेणूंची पातळी थेट निम्म्यावर आणली. याचा सरळ अर्थ असा होतो की हे पान एक जबरदस्त अँटीऑक्सिडंट म्हणून काम करतं.
बरं, कर्करोग आणि ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस तर झालं, पण मधुमेहाचं काय? रक्तातील वाढलेल्या साखरेवर हा अर्क काही काम करतो का?
आणि याचं उत्तर हो असू शकतं. कसं, तेही खूप इंटरेस्टिंग आहे. बघा, आपण जे अन्न खातो त्यातल्या स्टार्चचं साखरेत रूपांतर करणारे काही एन्झाईम्स आपल्या शरीरात असतात. हा अर्क काय करतो तर तो थेट त्या एन्झाईम्सनाच जाऊन थांबवतो. म्हणजे एक प्रकारे तो शरीरात साखर शोषण्याची प्रक्रियाच हळू करतो.
चला, आता बघूया शेवटच्या काही चाचण्या. सूज आणि ताप या दोन सामान्य पण त्रासदायक गोष्टींवर हा अर्क काम करतो का?
आणि इथेही निकाल खूपच सकारात्मक आले. अर्काने सूज निर्माण करणाऱ्या प्रथिनांची रचना बिघडू दिली नाही, ज्यामुळे सूज कमी होण्यास मदत झाली. आणि सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे प्राण्यांवर केलेल्या प्रयोगांमध्ये ताप कमी करण्यासाठी हा अर्क पॅरासिटामॉल इतकाच प्रभावी ठरला. हो, आपण जी नेहमी गोळी घेतो अगदी तितकाच.
तर हे सगळं ऐकून खूपच छान वाटतंय, नाही का? पण थांबा, विज्ञानामध्ये प्रत्येक गोष्टीला एक दुसरी बाजू असते आणि ती म्हणजे सावधगिरी. चला तर या रोमांचक निष्कर्षांना एकत्र पाहूया, पण थोडी सावधगिरी बाळगून.
तर सारांश काय निघतो? या एका पानात कॅन्सर, डायबिटीज, सूज, ताप या सगळ्यांवर काम करण्याची जबरदस्त क्षमता दिसतीये. पण, आणि हा पण खूप महत्वाचा आहे, हे सगळे प्रयोग अजून फक्त प्रयोगशाळेतल्या पेशींवर आणि प्राण्यांवर झाले आहेत. माणसांवर याचे नेमके कसे परिणाम होतील हे अजून पाहायचं आहे. अगदी संशोधक सुद्धा हेच सांगतायत की या पानांची खरी ताकद आणि ती कशी काम करते हे पूर्णपणे समजून घेण्यासाठी अजून खूप सखोल अभ्यास करावा लागेल. आणि हेच आपल्याला एका मोठ्या प्रश्नाकडे घेऊन जातं. निसर्गात लपलेलं हे प्राचीन ज्ञान खरंच आधुनिक वैद्यकशास्त्राचं भविष्य बदलू शकेल का? याचा विचार नक्की करा.